नमस्कार मित्रांनो, तर aappi aamchi collector या मालिकेमध्ये पाहायला मिळते की आप्पी अर्जुन आपल्या कामावरून घरी आलेले असतात. अमोल आपल्या रूममध्ये अभ्यास करत बसलेला असतो. हे बघून आप्पी म्हणते की आज आपलं एवढं गुणी बाळ एवढं शांत अभ्यास कसं करतंय खेळायचं सोडून. अमोल म्हणतो की मला खूप अभ्यास करून खूप मोठं व्हायचं आहे. अर्जुन म्हणतो की अरे पण त्यासाठी अभ्यासाची गरज नसते, त्याला वेळ लागतो. हे ऐकल्यावर अमोल म्हणतो की हो, वेळच तर नाही आहे ना माझ्याकडे. अर्जुन म्हणतो की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे अमोल? अमोल म्हणतो की घरात खूप भांडणं होतात ना, मी मोठा झाल्यावर घरातल्यांवर ओरडणार म्हणजे ते माझं ऐकणार. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो की अरे पण त्यासाठी तुला मोठं व्हायची काहीच गरज नाही आहे, घरातले सगळे तसेही तुझे ऐकतात, तू फक्त सांग. हे ऐकल्यावर अमोल म्हणतो की सगळे माझं ऐकणार खरं? अर्जुन म्हणतो हो, तू फक्त सांगून तर बघ. तेव्हा अमोल म्हणतो की बरं ठीक आहे, मग आता तुम्ही माझ्यासाठी डान्स करा. अर्जुन म्हणतो की अरे हे काय नवीन, पण आप्पीला आणि अर्जुनला दोघांनासुद्धा माहीत आहे की आता हा आपल्याला डान्स केल्याशिवाय सुट्टी देत नाही, त्यामुळे ते दोघंसुद्धा डान्स करण्यासाठी तयार होतात. ते डान्स करतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे, दरवाजा तरी बंद करतो. हे बघून ते दरवाजा बंद करतात. अर्जुन म्हणतो की अमोल बाळा गाणं कोण म्हणणार? तेव्हा अमोल अर्जुनकडेच बघायला लागतो. हे बघितल्यानंतर अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे, मीच म्हणतो. असं म्हटल्यानंतर ते दोघंसुद्धा डान्स करायला लागतात. एक दुसरे से करते हे प्यार हम या गाण्यावर ते दोघंसुद्धा डान्स करतात. अमोल खूप मज्जा घेतो. सगळं डान्स झाल्यानंतर ते दोघंसुद्धा फ्रेश व्हायला जातात. अमोल बाहेर येतो. तेव्हा दिप्या बापूंशी बोलत असतो की बापू म्हणतात की काय रे, रुपालीला फार काही बोलला नाहीस ना? दिप्या म्हणतो की नाही, जे तुमच्याशी बोललो तेच मी त्यांच्याशी बोललो, ते यावेळेस नक्की सुधारतील. हे ऐकल्यावर बापू म्हणले की नक्की का? दिप्या म्हणतो हो, तुम्ही फक्त बघाच. असं एवढ्यात अमोल तिथे येतो. अमोल म्हणतो की काय करताय? दिप्या म्हणतो की काही नाही, भाची सरकार झाले का फ्री? हे म्हटल्यानंतर ते बसतात. तेवढ्यात सगळे घरातले तिथेच जमतात. आप्पी अर्जुनसुद्धा बाहेर येतात. हे ऐकल्यानंतर मोना आतून बाहेर येते आणि म्हणते की हे बघा बापू, आप्पी माणसांनी किती छान काम केलं. बापू तिला शिक्षा दिलेल्याचं सगळा व्हिडिओ बघतात. बापू म्हणतात की आप्प्या हे काम एक खूप चांगलं केलंस, पण एवढ्या लवकर कसं काय झालं? त्यावर अर्जुन म्हणतो की अहो ते शिक्षक आधी तयारच होत नव्हते, पण आप्पी हट्टी सगळ्यांसमोर कबूल करून घेतलं. तेव्हा आज माहीत झालं की अजून मुलींसोबत सुद्धा असाच अत्याचार झाला आहे. त्यामुळे आप्पीने पहिल्यांदाच तिला जेलची शिक्षा सुनावली आणि त्याची डायरेक्ट रवानगी जेलमध्येच झाली. हे ऐकल्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. दिप्या म्हणतो की दिदे आज मला तुझा खरंच खूप अभिमान वाटतो. हे ऐकल्यानंतर तेवढ्यात रुपाली तिथे येते. रुपाली म्हणते की आज ना मी फेरणी बनवली आहे. एवढा सुधार झाल्यानंतर दिप्या उठून बापूंजवळ जातो आणि म्हणतो की बापू हे काय नवीन आता, मी म्हटलं ना मला वाटलं सुधारतील, पण सुधारायचं काही दिसत नाही. बापू म्हणतात की दिप्या शंका तोपर्यंतच मनात ठेवाव्यात जोपर्यंत त्या खऱ्या होत नाहीत. तेव्हा दिप्या शांत बसतो.
ही फेरणी बघितलेली बघून आप्पी म्हणते की अहो पण तुम्ही याच्यासाठी काय कशाला केलं? तेव्हा अमोल म्हणतो खुश होतो आणि फेरणी म्हणतो. रुपाली म्हणते की अगं तू एवढं छान काम केलंस ना, त्यासाठी मी फेरणी बनवली आहे आणि आजची फेरणी अमोल आपल्या माला भरवणार. तेव्हा ती फेरणी आप्पीच्या हातात देते आणि अमोलला आप्पीला फेरणी भरवायला लावते. तिच्यात चांगला बदल झालेला असतो, त्यामुळे आप्पीसुद्धा तिच्यावर विश्वास ठेवायला लागलेली असते. सगळेजण आप्पीच्या हातची फेरणी खातात आणि खुश होतात. सकाळ झाल्यानंतर रुपाली किचनमध्ये असते. अमोल पळत येऊन रुपालीकडे येतो आणि म्हणतो की मा काय झालं? तेव्हा रुपाली त्याला सकाळच्या गोळ्या देते. ती म्हणते की अरे तुला जेवणाच्या आधी गोळ्या घ्यायच्या आहेत ना. हे ऐकल्यानंतर अमोलला ती 2 गोळ्या देते. अमोलसुद्धा गपचूप खातो. तेव्हा रुपाली अमोलला म्हणते की अमोल बाळा, आज आपल्याला काहीही करून डॉक्टरांकडे जायला हवं, कारण आधीच 2-3 दिवस झालं मला जायचं होतं पण आपण जाऊ शकलो नाही. आपण डॉक्टरांकडे गेलो तरच त्यावरचे उपचार आपल्याला कळतील ना, पण यासाठी आपण कसं जायचं? अमोल म्हणतो. तेव्हा रुपाली म्हणते की काळजी करू नको बाळा, मी काहीतरी करेन. तेव्हा अमोल म्हणतो की नाही मा, माझ्यामुळे तुला परत कोणी बोललेलं मला आवडणार नाही, तू थांब, मी काहीतरी करतो, असं तो रुपालीला प्रॉमिस करतो. रुपालीसुद्धा बरं म्हणते. सगळेजण बाहेर बसलेले असतात. तेव्हा रुपाली आपली मेथीची भाजी बनवलेली आप्पीसमोर आणते आणि म्हणते की अपर्णा एवढी भाजी बघतेस का कशी झाली आहे? तेव्हा आप्पी म्हणते की कशासाठी? तेव्हा ती म्हणते की अगं अमोलला किती लागतं ते मीठ वगैरे नीट आहे का बघ, म्हणजे मी आपली डब्यात द्यायला निर्धास्त. आप्पीलासुद्धा रुपालीचं हे वागणं एवढं शॉकिंग असतं की ती काहीच बोलत नाही. त्यावर तेव्हा आप्पी म्हणते की अहो तुम्ही बनवले ना, आता तुम्ही इतक्या दिवस अमोलसोबत राहताय, तुम्हालासुद्धा त्याच्या आवडीनिवडी कळल्याच असतील की. रुपाली म्हणते की नाही. तेव्हा मोना म्हणते की अहो रुपालीताई, फक्त भाजीची चव बघायची होती तर मला सांगायचं, मी बघितलीच असती की. तेव्हा रुपाली म्हणते की नाही मोना, अपर्णा अमोलसोबत खूप दिवस राहते त्यामुळे तिला अचूक कळेल. आप्पी म्हणते की बरं ठीक आहे. ती मेथीची भाजी हातात घेते. तेवढ्यात स्वप्नील तिथे येते आणि म्हणतो की तुम्ही दोघी आया आपल्या लेकाच्या काळजीत नवऱ्यांना विसरताय, आमचा आणि अर्जुनचा डबा अजूनसुद्धा दिलेला नाही. रुपाली म्हणते की मी भरून ठेवला आहे आणि तेवढ्यातच भाजी ठीक आहे हे सांगितल्यानंतर रुपाली आपला अमोलचा डब्बा भरण्यासाठी जाते. तेव्हा मोना दिप्याला सांगत असते की या नक्कीच बदललेल्या नाही आहेत, मला पूर्ण खात्री आहे. दिप्या म्हणतो की यांच्यावर लक्ष ठेव. तेव्हा मोना म्हणते की अहो तुमच्याकडे त्या शौर्याचा नंबर आहे का? दिप्या म्हणतो की नाही, पण त्याच्या वडिलांचा असेल, तो अमोलचा मित्र ना गं. तेव्हा मोना म्हणते की हो, कसं आहे ना, यावेळेस जर रुपालीताईंनी अमोलला शाळेत जाण्याच्या नादाने दुसरीकडे नेलं तर आपल्याला कळेल, आपण डायरेक्ट शौर्याला फोन करून विचारू शकतो ना की तो वेळेत शाळेत पोहोचलाय की नाही. दिप्या म्हणतो की चांगली आयडिया, थांब मी आत्ता शोधून काढतो. रुपालीताईंचा आज नक्कीच शोध खरं खोटं बाहेर निघेल. एवढ्यात अमोल म्हणतो की मा, आज मला ना स्कूल बसने जायचं नाही. अर्जुन म्हणतो की का रे बाळा, तुला काही स्कूल व्हॅनने जायला काही त्रास होतो का? तेव्हा अमोल म्हणतो की नाही, पण मला आज रिक्षाने जायची खूप इच्छा होती. अप्पी म्हणते की अरे बाळा, पण आता सगळे कामाला निघालेत ना आणि मामालासुद्धा गडबड आहे, तुला कोण सोडणार? तेव्हा अमोल म्हणतो की पण मला जायचं होतं. आप्पी म्हणते की बाळा सगळ्यांनाच काम आहे. त्यावर अमोल म्हणतो की मग मी मोठ्या मासोबत जाऊ का? हे ऐकल्यानंतर दिप्या म्हणतो की नाही नाही, मी तुला सोडतो. तेवढ्यात रुपालीसुद्धा तिथेच येते. तेव्हा दिप्या म्हणतो की मी तुला सोडतो. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की अरे पण तुला आत्ता गडबड होती ना, मग आता काय झालं? दिप्या म्हणतो की ते माझं मी मॅनेज करेन, पण मी सोडेन अमोलला. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की नाही नाही, रुपालीताई सोडतील. रुपालीताई, अमोललाच तुम्ही रिक्षाने जाचाल का सोडायला, कारण आम्हा सगळ्यांनासुद्धा काम आहे. रुपाली म्हणते की हो, तसं माझी घरातली सगळी कामं झालेत, मी सोडेन, तू काळजी नको करूस. हे ऐकल्यानंतर आप्पी ठीक आहे म्हणते आणि दिप्यासुद्धा कामाला जायला निघतो. रुपाली आपली अमोलचा बॅग भरते, डब्बा भरते आणि घेऊन चल बाळा म्हणून निघून पुढे जाते. इकडे दिप्याला काहीतरी गडबड आहे असं वाटतं. तेव्हा मोना म्हणते की बघितलं, त्या इतक्या चांगल्या कशा वागायला लागल्या, मला ना नक्कीच काहीतरी गडबड आहे असं वाटतं. दिप्या म्हणतो की आज काही झालं तरी रुपालीताईंचं सगळं सत्य बाहेरच काढायचं, मी आता शांत बसणार नाही असं म्हणून ते दोघं पुढचं प्लॅनिंग करत असतात. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. पुढे काय होतं हे पाहणंसुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.